तर मित्रांनो, आमचा छोटासा असा पापड उद्योग जो आम्ही शेतामध्ये राहून करतो आणि हा फक्त 4 महिने चालणारा बिझनेस असतो. परंतु जेवढे पापड तयार झाले तेवढे आम्ही साठवून ते आम्ही वर्षभर विकत असतो. नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 8:30. तर आता आमची पापड उद्योगची लगबग चालू आहे. दुष्काळातसुद्धा उद्योगाच्या संधी आम्ही शोधून काढत असतो. तर मित्रांनो, आता पापड करण्यासाठी जी लगबग असते म्हणजे जसं की पापडसाठी पातेलं चुल्यावर ठेवायचं, त्यामध्ये आंदण घ्यायचं आणि पापडचं पीठ घेरायचं, ही आता लगबग चालू आहे. तरी तुम्हाला मी पुढच्या कॅमेऱ्यामधून दाखवतो. तर बघू शकता तुम्ही, इकडे काल आम्ही नागली, ज्याला आपण नाचणी म्हणतो, ती भिजवलेली होती आणि ती आता आपण अशी खाट्यांवरती, ज्याला आपण खाट म्हणतो, खाटवरती सुकट टाकलेली आहे कोवळ्या उन्हामध्ये. आणि बघू शकता तुम्ही, हे आपलं फार्म हाऊसचं व्ह्यूज आहे. तर बघू शकता, इथे पीठ मोजायचं काम चालू आहे. इथं आंदण ठेवलेलं आहे सवितानी.
तर आज मी बनवणार आहे तांदळाचे पापड. तर बघू शकता, इकडे चुलीवर आंदण ठेवलेलं आहे आणि तांदळाचे पापडची ऑर्डर आलेली आहे मोठ्या प्रमाणात. तर मग आता पापड बनवायचे लगबग सुरू आहे. त्याच्यामुळे मी आता आज जास्त तुमच्यासोबत काही बोलणार नाही, कारण अजून थोड्या घाई गडबडीत आहे.
आमच्याकडे खूप दुष्काळ आहे, विहिरींना पाणी नाही, त्यामुळे दुसरं काही उत्पन्नाचं साधन नाही. त्यामुळे आमचा हा पापड उद्योग आता आम्हाला 4 महिने साथ देईल. उन्हाळाभर आता हा पापड उद्योग आमचा चालू राहील. तर मित्रांनो, आमचा छोटासा असा पापड उद्योग जो आम्ही शेतामध्ये राहून करतो आणि हा फक्त 4 महिने चालणारा बिझनेस असतो. परंतु जेवढे पापड तयार झाले तेवढे आम्ही साठवून ते आम्ही वर्षभर विकत असतो. आमची विकायची मार्केटिंगची जी स्ट्रॅटेजी आहे ती पण खूप छान आहे. तुम्हा महिलांना किंवा बांधवांना जर का पापड उद्योगची निर्मिती किंवा सुरुवात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क साधू शकता. दुष्काळातसुद्धा आम्ही पापड उन्हाळाभर बनवतो आणि तेच पापड वर्षभर आमच्याकडे त्याला मागणी असते आणि बरेच बांधवांना आम्ही मसाला व मिरची पावडरसुद्धा पुरवतो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटत राहू. धन्यवाद. तरी मित्रांनो, आमच्याकडे कुरडई, पापड व मसाले तुम्हाला लागल्यास होलसेलच्या दरामध्ये आमच्याकडे उपलब्ध राहील.
धन्यवाद.
धन्यवाद.